आणि ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. थेट जाऊयात आपण Nagpur मध्ये मा. गो. वैद्य यांच्यावरती तिथं अंत्यसंस्कार पार पडतायत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे नेते मा. गो. वैद्य यांचं काल निधन झालं आणि आज त्यांच्यावरती अंत्यसंस्कार पार पडतायत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख मोहन भागवत यांच्यासहित अनेक RSS चे नेते आता Nagpur आत दाखल झालेत. वयाच्या सत्त्याण्णव्या वर्षी मा. गो. वैद्यांनी अखेरचा श्वास घेतला. मात्र शेवटपर्यंत कसे ते कार्यरत होते हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. देशातल्या सद्यस्थितीत चाललेल्या घडामोडींवरती मा. गो. वैद्य हे प्रसारमाध्यमांसमोर नेहमी आपलं परखड असं मत मांडायचे, त्यासाठी ते ओळखले जायचे. अभ्यासू असा हा नेता आज आपण गमावलेला आहे. वयाच्या सत्त्याण्णव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. मा. गो. वैद्य यांच्यावरती आता अंत्यसंस्कार काही क्षणातच पार पडतायत. Nagpur आतली दृश्य आपण बघतोय. सरसंघचालक मोहन भागवत हे तिथं अंत्यदर्शनासाठी पोहोचलेले आहेत. RSS चे इतर नेते हे देखील पोहोचतायत. वैद्य यांच्या जाण्यानं संपूर्ण संघ परिवारावरती दुःखाची लाट आहे, दुःखाचा डोंगर कोसळलाय. या वयात देखील मा. गो. वैद्य हे अनेकांना मार्गदर्शन करत होते. संघाच्या तीन पिढ्यांना मा. गो. वैद्य यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. Nagpur आतली बौद्धिक आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि त्यात अनेकदा वैद्य यांनी मार्गदर्शन केलेलं आहे लाखो कार्यकर्त्यांना आतापर्यंत. सुनील ढगे माझे सहकारी आपल्यासोबत आहेत. तर Nagpur आतनं सुनील, काय अधिकची माहिती?
वैभव, नक्कीच मा. गो. वैद्य यांच्या निधनामुळे संघ परिवारावर जो आहे ते मोठी शोककळा पसरलेली आहे. आणि महत्वाचं म्हणजे जे मा. गो. वैद्य हे जे आहे ते एक विचारवंतच नाही तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ते प्रवक्ता सुद्धा राहिलेले आहेत आणि संघ संघ आणि संघाचे विचार जे आहेत ते जीवनामध्ये पूर्णत्वास जर कोणी उतरवले असेल तर ते मा. गो. वैद्य यांनी संघ आणि विचार आपले कसे असते आणि ते जीवनात कसे जगायचे असतात याचं एक उदाहरण जे आहे ते म्हणजे मा. गो. वैद्य आहे. आता त्यांच्यावर अंतिम संस्कार थोड्या वेळामध्ये होणार आहे. त्यांच्या घरी सरसंघचालक मोहनजी भागवत हे या ठिकाणी पोहोचलेले आहे. अंतिम दर्शन जे आहे ते घेतलं जात आहे. त्याचप्रमाणे संघाचे अनेक स्वयंसेवक या ठिकाणी उपस्थित आहे. वैभव.
नक्कीच सुनील, तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.
काही वेळातच मा. गो. वैद्य यांच्यावरती अंत्यसंस्कार होतील. थेट Nagpur आतील दृश्य आपण बघतोय. सरसंघचालक मोहन भागवत हे मा. गो. वैद्य यांच्या घरी अंत्यदर्शनासाठी पोहोचलेत. Nagpur आतली लाईव्ह दृश्य आपण बघतोय. संघाचे अनेक दिग्गज नेते हे आता Nagpur आत दाखल झालेले आहेत. सरसंघचालक मोहन भागवत यांनी अंतिम दर्शन घेतलंय. मा. गो. वैद्य यांची पूर्ण कारकीर्द आपण बघितली तर तीन पिढ्यांना मार्गदर्शन करण्याचं मोठं काम त्यांनी संघात केलं. संघामध्ये अनेक कार्यकर्ते घडवण्यात त्यांचा एक मोठा हात राहिलाय. देश पा-, पातळीवरचा कुठचाही प्रश्न असो त्याच्यावरती आपलं परखड मत मा. गो. वैद्य हे नेहमी मांडायचे, ही त्यांची खासियत. मा. गो. वैद्य यांच्या घरातली ही थेट दृश्य आपण बघतोय. सरसंघचालक मोहन भागवत हे श्रद्धांजली अर्पण करायला तिथे पोहोचलेत.
वो एक ज्येष्ठ कर्मठ स्वयंसेवक भी थे और समर्पित स्वयंसेवक थे. संघ विचार को अपने जीवन में शत प्रतिशत उसका अनुकरण उन्होंने जीवन में किया. वक्तृत्व और असामान्य बुद्धिमत्ता और बहुत ही प्रखर पत्रकार, ये उनकी स्ट्रेंथ थी. और पत्रकार के रूप में भी उन्होंने जो भाष्य लिखे, लेख लिखे हैं, वो विचार प्रवर्तक भी है, प्रेरणा स्रोत भी है.